बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. एसटी बसची वाट पाहत थांबलेल्या तिघांवर नववर्षाच्या सकाळीच काळानं घाला घातला. Kolhapur आतून भरधाव वेगानं निघालेल्या एका चार चाकीनं तावडे हॉटेल चौकात उभारलेल्या तीन प्रवाशांना अक्षरशः चिरडलं. आज सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास झालेल्या अपघातात दिलीप पवार, सुधीर कांबळे आणि विनयसिंह गौड या तिघांचा मृत्यू झाला, तर नवला शेळके हे गंभीर जखमी झाले.
करवी तालुक्यातील गांधीनगर वळिवडे मार्गावर राहणारे दिलीप अण्णा पवार हे पासष्ट वर्षीय जनरेटर व्यावसायिक आज बारामतीला जाणार होते. त्यासाठी पहाटे पाच वाजता उठून ते गांधीनगर जवळच्या तावडे हॉटेल चौकात आले. तर आटपाडी इथले सुधीर कमलाकर कांबळे हे चार दिवसांपूर्वी निगडेवाडी इथल्या सासूरवाडीत आले होते. आज सकाळी गावी परत जाण्यासाठी ते तावडे हॉटेल चौकात आले. तर मध्य प्रदेशमधील सत्तावीस वर्षाचा विनयसिंह राजकरणसिंह गौड हा तरुण सुद्धा बसची वाट बघत होता. त्यांच्यासोबत कागल तालुक्यातील पंचेचाळीस वर्षाचे नवला नारायण शेळके हे सुद्धा थांबले होते. थंडीचा कडाका वाढल्यानं हे सर्वजण शेकोटीजवळ बसून एसटी बसची वाट पाहत होते. त्याचवेळी Kolhapur हून कराडच्या दिशेनं निघालेल्या भरधाव कारचा चालक मुकेश अरुण आहिरे याचा गाडीवरील ताबा सुटला आणि रस्त्याकडेला थांबलेल्या दिलीप पवार, सुधीर कांबळे आणि विनयसिंह गौड या तिघांना कारनं धडक दिली. त्यामुळे तिघेजण अक्षरशः कारखाली चिरडले आणि जागीच मृत्युमुखी पडले. तर चौथे प्रवासी नवला शेळके गंभीर जखमी झाले. एकोणतीस वर्षीय वाहन चालक मुकेश अरुण आहिरे याच्या चुकीमुळे हा अपघात घडला. अपघातानंतर अन्य वाहनधारकांनी शाहूपुरी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी ताबडतोब सर्व जखमींना सीपीआरमध्ये दाखल केलं, पण उपचारापूर्वीच तिघांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. तर गंभीर जखमी असलेल्या नवला शेळके यांच्यावर उपचार सुरू झालेत. या घटनेनंतर मृतांच्या नातेवाईकांनी सीपीआरमध्ये प्रचंड गर्दी केली होती. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी झालेल्या या भीषण अपघातामुळे तिघांचा जीव गेला. शाहूपुरी पोलिसांनी कार चालकाला ताब्यात घेतलं असून तपास सुरू आहे.